The Daily Update News. उपोषणाची सांगता, मागण्यांवर सकारात्मक निर्णय, उर्वरित मागण्या 9 वर्षात सोडवण्याचं अधिष्ठाता डॉक्टर जतकर यांचे आश्वासन. वसंतराव नाईक जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या प्रवेशद्वारावर 23 डिसेंबरपासून संघपाल बारसे आणि प्रवीण आडे यांच्या नेतृत्वाखाली रुग्णसेवक समितीनं रुग्णांच्या समस्या सोडवण्यासाठी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं होतं. आंदोलनाच्या पाचव्या दिवशी 27 डिसेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजता रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर गिरीश जतकर व त्यांच्या सहकार्यांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चा करत लेखी स्वरूपात काही मागण्या मान्य केल्याचं जाहीर केले. डॉक्टर जतकर यांनी प्रलंबित मागण्या 2 जानेवारी 2025 रोजी रुग्णसेवक शिष्टमंडळासोबत होणाऱ्या बैठकीत सोडवण्याचं आश्वासन दिले. यानंतर संघपाल बारसे व प्रवीण आडे यांच्या संमतीनं अन्नत्याग आंदोलनाची सांगता करण्यात आली. यावेळी आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष वसंत ढोके, सोशल ॲक्टिव्हिस्ट ॲडव्होकेट जयसिंग चव्हाण, आपचे तालुकाध्यक्ष मोबीन शेख, रुग्णसेवक किशोर बाभुळकर, कॉम्रेड सचिन मनवर, अमर पांडे, प्राध्यापक पंढरी पाठे, मनीषा तिरणकर, विकास लसंते, शिवा माने यांची उपस्थिती होती. काही मागण्या मान्य केल्या असून उर्वरित मागण्यांची पूर्तता 9 वर्षात नक्की केली जाईल. जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या अखत्यारीत येणाऱ्या मागण्या पूर्ण करून रुग्णांना सर्वोच्च सेवा देण्याचा आमचा प्रयत्न असेल. यानंतर आंदोलकांना पुन्हा आंदोलन करण्याची वेळ येऊ नये याची आम्ही पूर्ण काळजी घेऊ. डॉक्टर गिरीश जतकर, अधिष्ठाता, वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय रुग्णालय, यवतमाळ. आंदोलनामुळे रुग्णसेवकांच्या मागण्या प्रशासनाच्या निदर्शनास आल्या आणि काही महत्त्वाच्या मागण्या त्वरित पूर्ण झाल्या. उर्वरित मागण्या लवकरच मार्गी लागतील अशी अपेक्षा आहे. ग्रामीण आणि शहरी भागातील रुग्णांच्या सेवेत सुधारणा होण्यासाठी हा निर्णय महत्त्वाचा ठरणार आहे. संघपाल बारसे, रुग्ण आंदोलक, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.